नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण सुप्रसिद्ध अशी शेगावची कचोरी बघणार आहोत. खूप मस्त लागते, अगदी छान लागते. शेगाव म्हटलं की तिथलं आहे प्रसिद्ध ते गजानन महाराजांचं मंदिर आणि दुसरी म्हणजे शेगावची कचोरी. आज आपण ह्याच कचोरीची रेसिपी बघणार आहोत. अगदी परफेक्ट रेसिपी नाही आहे, पण त्याच्याशी मिळती जुळती रेसिपी असं मी करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण परफेक्ट रेसिपी ही आजही कोणाला माहिती नाही आहे. मी जेव्हा शेगावला गेले तेव्हा ही कचोरी खाल्ली होती आणि ती टेस्ट माझ्या जिभेवर अजून आहे. आजकाल बऱ्याच ठिकाणी मुंबईमध्ये सुद्धा ही कचोरी मिळते किंवा मुंबईच्या बाहेर सुद्धा ही कचोरी मिळत असेल. जे लोक शेगाववरनं माझे व्हिडिओ जर बघत असेल तर त्यांना तर माहितीच आहे की कचोरी किती प्रसिद्ध आहे. तर आज आपण अशीच या कचोरीशी मिळती जुळती टेस्ट अगदी बघणार आहोत. मी ही रेसिपी ट्राय केली होती घरी आणि थोडीशी ती मिळती जुळती झाली, तर मी विचार केला की ही रेसिपी तुमच्याजवळ शेअर करावी म्हणून खास ही रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडीची, ती म्हणजे शेगाव कचोरी. खूप मस्त लागते, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी जेव्हा ही शेगावला गेल्यावर ती कचोरी ट्राय केली होती, खाऊन बघितली होती, खूप मस्त लागली आणि खरंच खूप टेस्टी लागते. आता ती त्यांची ॲक्च्युली शेगावच्या कचोरीची रेसिपी कोणालाच माहिती नाही आहे, पण टेस्टवरून साधारणतः त्यात काय असू शकतं ह्याचा एक अंदाज लावला आणि मी प्रयत्न करून बघितला, पण तो प्रयत्न माझा खरंच यशस्वी झाला. म्हणून मी म्हटलं की ही रेसिपी तुमच्यासमोर नक्कीच शेअर करावी. तर त्यासाठी मी इथे ही रेसिपी तुमच्यासाठी शेअर करते. तर ह्यासाठी आधी आपल्याला लागणार आहे एक कप मैदा, चवीपुरतं मीठ आणि एक टेबलस्पून गरम तेलाचं मोहन. ते मोहन घातल्यामुळे काय होतं की कचोरी छान अशी खस्ता बनते. तर हे आपलं आवरणाची तयारी आहे. तर आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. तर यासाठी इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आपण घालणार आहोत मैदा, चवीपुरतं मीठ, गरम तेलाचं मोहन, साधारणतः आपण इथे एक टेबलस्पून घेतलंय. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे छान असं पीठ मळून घेणार आहोत. आपण जसं कणिक भिजवतो ना, अगदी तसंच पीठ भिजवायचं आहे आपल्याला. अगदी घट्ट पण नाही आणि अगदी सैल पण नाही, कारण काय होतं मैदा हा लगेच सैल पडतो, त्यामुळे थोडंसं मध्यमच आपल्याला भिजवायला हवं. ही कचोरी खरंच मस्त लागते. जे लोक शेगावला गेले असतील किंवा जे शेगाववरून सुद्धा माझे काही व्हिडिओ बघत असतील तर त्यांना तर नक्कीच माहिती आहे ही कचोरी किती मस्त लागते. मी जेव्हा ही ट्राय केली होती तेव्हा साधारणतः एक अंदाज लावला की याच्यामध्ये काय पदार्थ आहेत, कारण ह्याची ओरिजिनल रेसिपी कोणालाच माहिती नाही आहे, कारण ती एक सिक्रेट रेसिपी आहे.
पण खाण्यावरून असा एक अंदाज लावला की साधारण ह्याच्यामध्ये काय काय पदार्थ असू शकतात. पण ते ट्राय केल्यानंतर कळलं की खूप छान बनली कचोरी, म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासमोर मी शेअर केली. तर आपला इथे मैदा हा व्यवस्थित मळून झालाय. आता आपण हा झाकून ठेवूया. एक साधारणतः दहा मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर आपण मैदा हा भिजवून ठेवलेला आहे, तो आपला मैदा भिजतोय तोपर्यंत आपण सारणासाठी लागणारा मसाला तयार करणार आहोत. तर इथे आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी आपण इथे घेतले थोडीशी कोथिंबीर, एक इंच आलं, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या आणि तीन हिरव्या मिरच्या. इथे हिरवी मिरची मी लवंगी मिरची वापरले, तुम्ही साधी पोपटी मिरची पण वापरू शकता. आपल्याला हे सारण जे आहे हे तिखट नाही करायचं आहे, त्यामुळे मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडं कमी केलं तरी चालेल, किंवा तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही एखादी मिरची वाढवली तरी चालेल, पण ही कचोरी अशी तिखट नसते, अगदी मध्यम असते. त्यासाठी इथे मी तीनच हिरव्या मिरच्या घेतल्यात, कमी हवं असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. तर आता आपण हे जे सर्व आहे हे वाटून घेणार आहोत, एक मसाला तयार करणार आहोत. पाणी न घालता आपण हा मसाला तयार करायचा आहे. आपला इथे हा मसाला वाटून झाला, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे वाटलंय. इथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली असल्यामुळे त्याला थोडासा ओलसरपणा असतो, त्याच्यामध्येच हे वाटण करून घेतलेलं आहे. आता आपला हा ओला मसाला तयार झालाय. आता आपण कोरडा मसाला तयार करणार आहोत, तो बघूया आपण आता. तर आपल्याला कोरडा मसाला तयार करण्यासाठी लागणारे एक टेबलस्पून बडीशोप, एक टेबलस्पून जिरं आणि एक टेबलस्पून धने. तर आता आपण हे हलकेसे भाजणार आहोत, अगदी भरपूर भाजायचं नाहीये, हलकेसे भाजून घ्यायचे. तर आता आपण हे भाजून घेऊया. आपला पॅन इथे गरम झालाय, यामध्ये घालूया बडीशोप, जिरं, धने. हलकसं भाजून घ्यायचं आपल्याला, अगदी हलकं भाजायचं आहे, म्हणजे हलकसं गरम करायचं आपल्याला. काय असतं, कधी कधी हे धापट असतं, त्याच्यामुळे मसाला आपला मग मसाल्याला आपल्या चांगली चव नाही येणार, त्यामुळे हलकसं गरम करून घ्यायचं आपल्याला. असं व्यवस्थित अगदी भरपूर भाजायचं नाहीये. इथे हलकसं भाजून झालंय, इथे मी गॅस बंद करते. त्याला आपण थंड करूया आणि याची पावडर करून घेऊया. आपला इथे मसाला वाटून झालाय. हे बघा, अशी आपण छान अशी पावडर तयार केले, थोडी भर भरडसरच केले, अगदी फाईन पावडर नाही केले. तर हा पण मसाला आपण काढून घेऊया. हे बघा, आपल्याला कचोरीसाठी लागणारे दोन्ही मसाले तयार झालेत. एक ओला मसाला तयार झालाय आणि एक कोरडा मसाला तयार झालाय. आता आपण कचोरीच्या आतलं सारण तयार करायला घेऊया. आपला पॅन इथे गरम झालाय, यामध्ये आता आपण घालणार आहोत एक टेबलस्पून तेल. यानंतर आपण घालायचा आहे हा जो ओला वाटलेला मसाला आहे हा आपण घालणार आहोत. यानंतर आपल्याला घालायचा आहे हा पावडर केलेला मसाला, कोरडा मसाला. आधी आपण थोडासाच घालूया. हे छान असं परतवून घ्यायचं आहे.
आता आपण राहिलेला जो मसाला आहे हा घालूया. आता हलकंसं परतून घेऊया. हलकासा परतून झालाय. यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून साखर, चव बॅ-, बॅलन्स व्हायला चवीनुसार मीठ, एक टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, हाफ टीस्पून हिंग, एक टीस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व परतून घ्यायचं आहे. आपला मसाला छान परतून झालाय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक कप बेसन. आपण हा परतून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या सारणामध्ये बेसनचा वापर होतो. जर तुम्हाला बेसन घालायचं नसेल तर तुम्ही इथे फुटाण्याची जी डाळ असते, म्हणजे जे डाळं असतं ते सुद्धा, भाजलेलं जे डाळं असतं ते सुद्धा तुम्ही इथे पावडर करून त्याची मिक्सरवर पावडर करून त्याची वापर, त्याचा वापर करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपण हे व्यवस्थित इथे मिक्स केलंय. हे सारण कोरडं आहे. यामध्ये आता आपण घालूया थोडं थोडंसं पाणी घालायचंय, म्हणजे मसाला आपला छान तयार होईल. तर मगाशी मी मिक्सरवरती जे वाटण केलं होतं त्याच्यात थोडंसं पाणी घालून ते घातलंय. साधारण हे एक टेबलस्पून आहे. आपण हे मिक्स करूया. दोन टेबलस्पून पाणी आपण इथे अजून घालणार आहोत. हे मसाला आपला छान तयार होईल, व्यवस्थित स्टफिंग करता येईल, कारण हा कोरडा मसाला व्यवस्थित भरला जात नाही. करून घेऊया. इथे मिठाचं प्रमाण चेक करायचं, जर कमी वाटलं तर घालू शकतो. आपलं इथे व्यवस्थित मिक्स करून झालंय. यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक पाच मिनिटं छान वाफ काढूया, म्हणजे आपलं बेसन चांगलं शिजेल. आपली पाच मिनिटं झालेत, आपण झाकण काढूया. हे बघा, आपलं इथे सारण हे तयार झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे सारण काढून घेऊया. तर आपलं सारण पण तयार झालंय आणि आपला मैदा पण चांगला भिजलाय. हे बघा, मस्त मैदा भिजला गेलाय, एकदम व्यवस्थित मैदा भिजला गेलाय. पुन्हा मळून घ्यायचा, म्हणजे ह्याला जे असे पांढरे बबल्स येतात ना ते पूर्ण निघून जातात. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे बघा, साधारणतः एवढ्या आकाराचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करायचे.
तर आपले इथे सात गोळे तयार झालेले आहेत. हे बघा, आपले इथे सारण तयार झालंय आणि गोळे पण तयार झालेत. आता आपण कचोरी बनवायला सुरुवात करूया. प्रथम आपण इथे एक गोळा घेणार आहोत. आपण हलका लाटून घ्यायचंय. आपण इथे कुठेही पिठाचा वापर नाही करत आहोत. हे बघा, आपण थोडासा लाटून घेतलंय. आता आपण ह्यातला एक गोळा तयार करणार आहोत. सारण आपल्याला व्यवस्थित भरायचंय. हे बघा, हे बघा, असा छान गोळा तयार करून घेतलाय. हा याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि हा वरनं व्यवस्थित पॅक करायचा आहे, म्हणजे सारण बाहेर येता कामा नये. हाताने याला हलकंसं दाबायचंय आणि आपल्याला लाटण्याने हलकंसं प्रेस करून लाट हलकं लाटायचं, अगदी भरपूर चपट नाही करायची आपल्याला, हलकीशी लाटायची, अगदी जाडी पण नाही आणि अगदी पातळ पण नाही, पण कचोरी छानही झाली पाहिजे. या साधारणतः या आकाराच्या कचोऱ्या असतात. हे बघा, सध्या आपली कचोरी छान लाटून तयार झाली. एवढ्या आकाराची साधारणतः असते. हे बघा किती मस्त झाले. साधारणतः एवढीच आपण जाड ठेवले, अगदी जाडी पण नाही करायची आणि अगदी पातळ पण नाही. तर अशा मी सगळ्या बाकीच्या कचोऱ्या सुद्धा करून घेते. एकीकडे मी तेल पण तापवत ठेवलेलं आहे. आपल्या इथे मस्त अशा कचोऱ्या रेडी झालेल्या आहेत. हे बघा किती मस्त झाल्यात, एकदम परफेक्ट झाल्यात. हीच साईज आपण ठेवायची आहे आणि साधारणतः मी तुम्हाला जवळून दाखवते, एवढीच जाडी आपल्याला ठेवायची आहे, यापेक्षा पातळही नाही आणि अगदी जाड्या पण नाहीत. आणि आकाराने साधारणतः एवढ्याच मोठ्या असतात. व्यवस्थित आपल्या सा कचोऱ्या झाल्यात, अजिबात लाटताना फुटलेल्या नाहीयेत, सारण बाहेर आलेलं नाहीये. ज्या काही टिप्स सांगितल्या त्या टिप्स नक्की फॉलो करा. तर आता आपल्या या कचोऱ्या रेडी झाल्यात. आता आपण या तळायला सुरुवात करूया. आपलं तेलही तापलेलं आहे. तळताना एकच काळजी घ्यायची की शक्यतो जर कढई छोटी असेल तर एक एकच तळायची, नाही तर एकदम जर भरपूर टाकल्या ना तर त्या फुटू शकतात आणि सारण बाहेर येऊ शकतं. त्यामुळे शक्यतो कचोरी तळतानाही एक एकच तळायची. तर आपलं तेल इथे चांगलं तापलेलं आहे. आपण थोडासा मैद मैद्याचा हे दाणा ह्याच्यात घालूया. हे बघा, हे वरती आलं याचा अर्थ आपलं तेल हे परफेक्ट तापलंय. तर आता आपण एक एक कचोरी यामध्ये सोडणार आहोत. अगदी अलगदपणे सोडायचे. याच्यावरती असं तेल उडवायचंय.
आता एक दोन मिनिटांनंतर आपल्याला ही कचोरी उलटी करायची, अगदी हळुवारपणे करायचे. हे बघा, मस्त कचोरी फुलली आपली. एखादी कचोरी कदाचित फुलली नाही तर काहीच हरकत नाही, फुलतात. सारण व्यवस्थित भरलं गेलं की व्यवस्थित कचोरी होते. सारणामध्ये कंजूशी नाही करायची, सारण छान भरलं गेलं पाहिजे. आणि भरताना काळजी घ्यायची की सारण बाहेर येणार नाही. थोडंसं आपण याला पलटूया एकदा. हे बघा, मस्त झाली कचोरी आपली. आणि ही अगदी कडकडीत नसते किंवा अगदी कडक नसते कचोरी, ही अशी थोडी खस्ताच असते, सॉफ्टच असते, अगदी ही कडक नसते जशा बाहेर छोट्या कचोऱ्या मिळतात तशा. आपण याला मंद आचेवर तळतोय, काय तेल खूप तापलेलं असतं त्याच्यामुळे अगदी काळजी घ्यायची. कचोरी झालेली आहे, परफेक्ट रंग आलाय. हे बघा, मस्त रंग आलाय. ह्याच रंगावर आपल्याला तळायचे. तर आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेऊया. हे बघा किती मस्त झाले. आता आपण अशी दुसरी कचोरी तळूया. हे तुम्ही अशा रेडी करून सुद्धा फ्रोझन करून ठेवू शकता. एका एअर टाईट कंटेनरमध्ये अशा या फ्रोझन तयार करून तुम्ही नक्कीच ठेवू शकता. साधारणतः महिनाभर तर सहज राहतात. फक्त प्रत्येक कचोरीला साधारणतः एक बटर पेपर लावून ठेवा, म्हणजे ती चिकटणार नाही एकमेकांना. जर एकावर एक ठेवल्यात तुम्ही तर ती कदाचित चिकटू शकते. एका बटर पेपरमध्ये एक कचोरी ठेवून अशा जर तुम्ही ठेवल्यात ना तर छान अशा या फ्रोझन टिकू शकतात, अगदी महिनाभर आरामात टिकतात. हे बघा मस्त फुलली आहे. थोडं याला पलटूया आपण. ही कचोरी ही सुद्धा तयार झाली. हे बघा मस्त रंग आलाय, अगदी ह्याच रंगावर आपल्याला तळायचे. आपण आता ही सुद्धा काढून घेऊया. आपल्या या कचोऱ्या तयार झाल्यात. आता मी अशा बाकीच्या कचोऱ्या तयार करून घेते. आपली इथे मस्त शेगाव कचोरी तयार झाले. मी तुम्हाला जवळून दाखवते. एकदम परफेक्ट झाले, मस्त फुलले, अगदी बाहेर मिळते अगदी तशीच झालेली आहे. एक कचोरी मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हे बघा काय मस्त आवाज येतोय, एकदम छान झाले. बघा किती छान फुलले कचोरी आपली. ही साधारणतः एवढीच फुलते, ह्यापेक्षा जास्त फुलत नाही, अशीच फुलते. खूप टेस्टी बनते ही कचोरी, नक्की ट्राय करून बघा. आता आपण ही उघडून बघूया आणि ही कडक नसते अजिबात. हे बघा काय परफेक्ट आहे झालेलं. व्यवस्थित आपण इथे सारण भरलेलं होतं, अगदी छान लागते ही कचोरी. सारण जेवढं तुम्ही जास्त भराल तेवढी कचोरी जास्त छान लागते आणि व्यवस्थित लाटली गेली पाहिजे कचोरी, म्हणजे सारण हे सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं. हे बघा एकदम परफेक्ट कचोरी झाली.
तर आपली इथे शेगावची कचोरी तयार झालेली आहे. ज्या काही टिप्स सांगितल्या त्या टिप्स नक्की फॉलो करा. ही कचोरी अशी नुसतीच खाल्ली जाते, ह्याबरोबर काही चटणी वगैरे खाल्ली जात नाही. पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चिंचगुळाची चटणी खाऊ शकता. यासोबत खाल्ली जाते ती मिरची. तर आपण ही इथे हिरव्या मिरच्या पण तळून घेणार आहोत, त्या मी ह्याच्यासोबत सर्व करणार आहे. तर आपली इथे शेगावची कचोरी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर आपली इथे शेगाव कचोरी ही तयार झालेली आहे. इथे मी जे प्रमाण घेतलं होतं ह्यामध्ये आपल्या साधारणतः सात कचोऱ्या तयार झालेल्या आहेत.
तुम्ही सुद्धा ही शेगावची कचोरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.